17 जुलै रोजी अल्पवयीन विद्यार्थिनीला गावगुंड ज्ञानेश्वर उर्फ सोन्या पवार याने सतत छेडछाड करून त्रास दिल्यामुळे तिला जीव गमवावा लागला. यामुळे निवघा येथील केवळ कासार समाजाच नव्हे तर संपूर्ण सर्व मुलींच्या पालकांना मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याबाबत खामगाव सोमवंशी कासार समाज मंडळातर्फे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत आरोपींवर पोस्को अंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी बोलताना बुलढाणा जिल्हा कासार समाज महिला मंडळाचे उपाध्यक्षा हेमा अनिल आमले या म्हणाल्या की, निवघा तालुका मुदखेड जिल्हा नांदेड येथील आरोपी पोस्को अंतर्गत कारवाई केल्याशिवाय समस्त कासार समाज स्वस्थ बसणार नाही. येत्या काळात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.
नांदेड जिल्ह्यातील निवघा या गावी घडलेली घटना अतिशय दुर्दैवी घटना आहे. अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी आमच्या समाजाने उचललेले एक ठोस पाऊल आहे. आरोपीला जोपर्यंत शिक्षा मिळणार नाही तोपर्यंत आम्ही अशा कारवाई करतच राहणार आहोत. आणि ज्या दिवशी आरोपीला शिक्षा मिळेल त्याच दिवशी आमच्या समाजाकडून त्या मुलीला दिलेली एक भावपूर्ण श्रद्धांजली असेल. आम्ही सोमवंशी क्षत्रिय कासार समाज खामगाव या झालेल्या घटनेचा निषेध करतो.
तसेच यावेळी बोलताना खामगाव कासार समाजाचे सचिव जितेंद्र कुयरे म्हणाले की, एका अल्पवयीन महाविद्यालयीन विद्यार्थिनीस महाविद्यालयात येता जाता त्रास देणारा गावगुंड ज्ञानेश्वर उर्फ सोन्या पवार याच्या सततच्या छेडखानीला कंटाळून शेवटी तिला जीव गमवावा लागलेला आहे. या महाविद्यालयीन येणाऱ्या केवळ या पीडित विद्यार्थ्यांनाच त्रास नव्हता, अनेक विद्यार्थिनींना देखील त्रास होता. त्यांना पालक शाळेत सोडायचे व घ्यायला येत असत. या गावगुंडामुळे या गावात भीतीचे वातावरण असून त्यामुळे विद्यार्थिनींना महाविद्यालयीन शिक्षण सोडण्याची वेळ आलेली आहे. अशा आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी व त्याच्या मालमत्तेवर बुलडोजर चालवावे, म्हणजेच त्याला कायमची अद्दल घडेल आणि अशा गुंड प्रवृत्ती पुन्हा जन्माला येणार नाहीत. यावेळी खामगाव कासार समाजाचे अध्यक्ष वासुदेव आमले यांच्या नेतृत्वात अनिल विष्णुपंत रंगभाल, उपाध्यक्ष जितेंद्र अशोकराव कुयरे, सचिव चंद्रकांत सेठ दिगंबर सेठ आमले, जिल्हा उपाध्यक्ष बुलढाणा हेमा अनिल आमले, जिल्हा उपाध्यक्ष महिला बुलढाणा रुपाली संजय वाघ, अध्यक्ष खामगाव कासार समाज नंदकिशोर व्यंकटेश तांबट, विनायक जगन्नाथ तांबट, सुनील रामभाऊ आमले, सचिव गोविंदराव वऱ्हाडे, अनिल सूर्यकांत सेठ सातपुते, प्रदीप वसंतराव माहूरकर, किरण सुधाकर मुळे यांच्यासह अनेक कासार समाजातील सदस्य उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील औंढा हे गाव आहे. या गावातील एक 12 वर्ष 12वीत शिकणारी मुलगी आहे, जी कासार समाजाची मुलगी असून हिला त्या गावातील एक ज्ञानेश्वर पवार म्हणून एक गुंड प्रवृत्तीचा मुलगा होता, तो सतत त्रास देत होता. या त्याच्या छळाला कंटाळून या मुलीने आपला जीवनयात्रा संपवली. ही अतिशय दुःखद घटना आमच्या कासार समाजाकरता असून आमच्या कासार समाजाचे जे अध्यक्ष आहेत शरद खांडेकरजी, हे तिथे जाऊन आले, त्यांनी भेट घेतली, आपल्या पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि त्या जे अपराधी आहे त्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली. याबद्दल खामगाव विधानसभा मतदारच्या आमदार आकाश फुंडकर यांनी देखील माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र देऊन त्या आरोपीवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली. या मागणीला प्रतिसाद देत त्या आरोपीवर गुन्हा दाखल करण्याबाबत आवश्यक कारवाई करण्यात येईल असे आश्वासन माननीय उपमुख्यमंत्री महोदयाकडून आपल्याला मिळाले आहे. आणि आज आम्ही खामगाव कासार समाज मंडळ, समस्त कासार समाज मंडळातर्फे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेले आहे आणि त्यासाठी आज खामगाव कासार समाज पूर्ण इथे एकत्र आलेला आहे आणि हा न्याय मिळोस्तर आम्ही थांबणार नाही, आम्ही आंदोलन करत राहणार आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.